संध्याकाळी बैठक किती?
संध्याकाळी आठ वाजता साधारणतः आम्ही बैठक घेऊ त्या दिवसारखी आणि त्याच्यातनं आम्ही स्पष्टीकरण देऊ की पुढे उद्या आम्हाला काय करायचं.
भाऊ, पोलीस अधीक्षक गावकऱ्यांच्या भेटीमध्ये काही सकारात्मक चर्चा झाली का, काय सांगाल?
स- सकारात्मक चर्चेचा भाग तुम्हाला सांगतो. अगोदर जे काही आपल्या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी असेल कुठल्याही प्रकारची आणि आत्ताची परिस्थिती तुम्हाला सांगायला गेलो तर मला तो अधिकार आहे का नाही मला माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला ही गोष्ट माहीत असावी. जे काही एक वर्षातलं काम होतं या बीड एस पी साहेबांचं, ते त्यांनी ह्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केले. मग ते गुन्हेगारी असेल, अं, म्हणजे काही अवैध धंदे असतील त्याच्यातलं, म्हणजे मला हा सांगायचा अधिकार आहे का नाही माहीत नाही, पण आमची जी चर्चा झाली त्यांच्यासोबत लास्ट मोमेंटपर्यंत त्यावर मी तुम्हाला सांगतोय. आणि एकदम चांगल्या पद्धतीने साहेबांचं काम चालू आहे. अं, आणि हीच चर्चा आमची झाली आमच्या प्रकरणावर.
बाला बालाजी तांदळाची गाडी वापरली होती त्याच्या विरोधात तक्रार?
सगळं लेखी स्वरूपात अठ्ठावीस तारखेला आम्ही त्यांना देतोय, कारण का तोंडी अजून दोन तास बी चर्चा झाली आणि जर काही ते पेपरवर नाही आलं तर ह्याच्यातनं आपलं काही साध्य होत नाही. त्याच्यामुळं आपण ऑफिशियली जे काही आपल्याला इन्व्हेस्टिगेशन द्यायच्यात, जे आपल्याला माही इन्व्हेस्टिगेशनसाठी जे माहिती द्यायची ते आपण देणार आहोत.
तुम्ही आंदोलनावर ठाम आहात?
आंदोलनावर तुम्ही थांबायचं होतं.
आंदोलनावर आज आत्तापर्यंत ठाम आहे, पण मी गावकऱ्यांच्या पुढे जाणार नाही. जे गावकरी जे निर्णय घेतील, जे गावकरी गावकऱ्यांना पण रिक्वेस्ट केलेली आहे पोलीस.